नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरानी पद्धतीने mushroom chi bhaji. सर्वात प्रथम कढई ठेवलेली आहे, 2 चमच तेल टाकत आहे, जिरं टाकलेलं आहे, पुन्हा लसूण अद्रकची पेस्ट टाकलेलं आहे. नंतर 2 चमच, छोटा चमच असल्यामुळे 2 चमच तिखट टाकत आहे, 2 चमच हळद टाकत आहे. भाजून घेतलेलं खोबरं टाकत आहे. छानसं खोबऱ्याला परतून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. गरम मसाला टाकलेला आहे. कस्तुरी मेथी घातलेली आहे. छानसं परतून घेतलं, पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे. नंतर कापून घेतलेले mushroom टाकलेले आहे. नंतर छानसं परतून घेतलेलं आहे. किती छान कलर आलेला आहे. आता गरम केलेलं पाणी ओतलं त्याच्यात, छान पूर्णपणे आजूबाजूने पूर्ण छानसं मिक्स करून घेतलं आणि भाजीला उकळी आलेली आहे छानशी. छान परतून घेतलेलं आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.